जसं आरबीआय न नोटा प्रिंट केल्या, आता आरबीआय न नोटा प्रिंट, आरबीआय नोटा प्रिंट का बरं करते, किती प्रमाणात करते, का बरं करते, त्याचं उत्तर मी तुम्हाला दोन मिनिटं आधी काय दिलेलं आहे, बरोबर. आता बघा, आरबीआय न जशा नोटा प्रिंट केल्या त्या मला सांगा आता मार्केटमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, सप्लाय करावं लागेल, बरोबर. पण मला सांगा सगळ्या नोटा आरबीआय मार्केटमध्ये सप्लाय करणार का? नाही, विकृत स्वरूपात करणार ना, काही पैसे स्वतःकडे, काही बँकेकडे, काही लोकांकडे, या प्रकारे करणार ना. म्हणजेच यासाठी आरबीआय काय करते तर मनी स्टॉक करते. काय करते? मनी स्टॉक. समजली पर्यंत? आता मार्केटमध्ये जसा पैसा आला तसा पैसा आला यातला काही पैसा मला सांगा आपल्या बँकेकडे जाणार, बरोबर. आला बँकेकडे, बघा आरबीआय कडनं पैसा बँकेकडे आला. समजा एका बँकेचं नाव घेऊ, समजा कुठली बँक घेऊ रे, okay, State Bank of India, S B I कडे आला. जसा एसबीआय कडे पैसा आला, बरोबर, एसबीआय न काय केलं, काय केलं, मिस्टर ए ला कर्ज दिलं. काय दिलं? मिस्टर ए ला कर्ज. मिस्टर ए न मिस्टर बी कडनं काय केलं तर कार विकत घेतली. पैसा कोणाकडे आला? मिस्टर बी कडे, बरोबर. मिस्टर बी न बँकेमध्ये पैसे जमा केले, समजलं? म्हणजे उदाहरणार्थ दहा रुपयाचं लोन घेतलं, दहा रुपयाची कार घेतली, पुन्हा दहा रुपये परत आले. तुला कळून आलं का? इथं दहा रुपयाच्या भरोशावर वीस रुपयाचं काम होऊन राहिलं. पुन्हा हे दहा रुपये काय केले, हे मिस्टर सी ला दिले. मिस्टर सी न मिस्टर डी कडनं घर विकत घेतलं, बरोबर. हे दहा रुपये इकडे गेले, दहा रुपये इकडे गेले, पुन्हा पैसे परत आले. तुला कोण आलं का? एका दहा रुपयाच्या सहाय्यानं पुन्हा वीस रुपयाचा कार्यक्रम झाला. यामधनं बँकेला काय मिळालं? व्याज मिळालं असेल. हे व्याज, उदाहरणार्थ व्याज मिळालं दोन रुपये, हे दोन रुपये पुन्हा मिस्टर ई ला देऊन टाकले. मिस्टर ई न काय ते मोबाईल मोबाईल विकत घेतला ओप्पोचा, ओप्पो ओप्पो कंपनीचा, बरोबर नाही का? आयफोन सोळा पण आला म्हणते ना, आला का? जाऊ दे, ते ते गरीब लोकांचा फोन आहे तो. श्रीमंत लोकांचा कोणता आहे? ओप्पो. मिस्टर ई न कोणाकडनं घेतला रे? हा, मिस्टर एफ कडनं मोबाईल घेतला, पुन्हा दोन रुपये परत आले. समजलं गोष्ट? म्हणजे बघा, आरबीआय न ज्या नोटा छापल्या त्याला म्हणतात चलन निर्मिती.
करन्सी फॉर्मेशन, बरोबर? चलन निर्मिती. बँकेकडे पैसा आल्यानंतर बँकेने पैसे उधार देऊन आणि पुन्हा परत घेऊन, पैसे उधार देऊन परत घेऊन त्या चलनाच्या सहाय्यानं जे वेगवेगळे ट्रान्झॅक्शन घडून आणले त्याला म्हणतात पतनिर्मिती, क्रेडिट फॉर्मेशन. त्यामुळे what is the फरक between credit formation and currency formation? काय फरक आहे चलन निर्मिती आणि पतनिर्मितीमध्ये? चलन निर्मितीचा अर्थ होतो जे आरबीआय काय छापते? नोटा, एका फॉर्म्युल्याच्या सहाय्यानं, जो फॉर्म्युला आपण आधी बघितला. आणि पतनिर्मिती म्हणजे काय, तर अशी निर्मिती की व्यापारी बँका कर्ज देऊन पुन्हा काय बोलवते? पैसे परत बोलवते. चला कळलं इथपर्यंत? त्याला म्हणतात पतनिर्मिती. म्हणजे आयोगाचे प्रश्न काय, एक नाही भरपूर आहे. चलन निर्मिती कोण करते? आरबीआय. पतनिर्मिती कोण करते? एसबीआय, म्हणजे व्यापारी बँका. लक्षात ठेवायचं, पतनिर्मिती आरबीआय करत नाही आणि चलन निर्मिती व्यापारी बँका करत नाही. मायन्यूट फरक कळला का? त्यामुळे हा फरक आहे चलन निर्मिती आणि पतनिर्मिती मधला. आन्सर लिहिता येईल, बरोबर समजलं? मग आता मला सांगा, जेवढी पतनिर्मिती जास्त, म्हणजे असा प्रश्न आला पुढीलपैकी कोणता घटक हा वृद्धीसाठी कारणीभूत आहे? वृद्धी समजते ना, ग्रोथ. तर पुढीलपैकी कोणता घटक जीडीपी वाढीसाठी कारणीभूत आहे असा प्रश्न जर आला आणि जर पर्यायामध्ये दिलं पतनिर्मिती, चुकी बरोबर. अरे बाबा, जेवढी पतनिर्मिती जास्त तेवढं मला सांगा कर्जाची उपलब्धता जास्त, तेवढं वस्तू आणि सेवेची देवाणघेवाण होईल ना, त्यामुळे वृद्धीला काय मिळेल? चालना, बरोबर. असा आयोग तुम्हाला प्रश्न विचारू शकतो जो की आलेला नाहीये. त्यामुळे हा फरक आहे चलन निर्मिती आणि पतनिर्मिती. एक वेळा बघा, ओके, एक शब्द लिहितो मी इथं चलन, ओके, काय रे पोरं हो निर्मिती, आणि एक शब्द लिहितो काय रे पोरं हो पत निर्मिती. चला कळलं इथपर्यंत? याला म्हणतात इंग्लिशमध्ये काय? करन्सी फॉर्मेशन, याला म्हणतात काय? Credit formation. चला पटापट सांगा, चलन निर्मिती कोण करते? आरबीआय. आरबीआय करते की गव्हर्नमेंट? आरबीआय का बरं करते? कारण आरबीआय देशाची काय मध्यवर्ती बँक आहे, लक्षात ठेवायचं. ओके, पतनिर्मिती कोण करते? चला व्यापारी बँक शब्द लिहितो, काय? व्यापारी बँका. ओके, व्यापारी बँकाच का बरं करते? कारण सर्वसामान्यांना कर्जाची देवाणघेवाण कोण करते? व्यापारी बँक, ना की मध्यवर्ती बँक. हा, कळलं इथपर्यंत? चलो डन. त्यानंतर जेवढी पतनिर्मिती जास्त जीडीपी ला काय मिळेल? चालना. इथपर्यंत. आणि जे फॉर्म्युला तुम्हाला मी सांगितला थोडं लक्षात ठेवायचं, जेवढी जीडीपी वाढेल तेवढं अजून चलन निर्माण होते, जेवढी जीडीपी वाढेल तेवढं अजून, कारण जीडीपी वृद्धीवर चलनाची निर्मिती अवलंबून असते. आणि जेवढी चलन निर्मिती जास्त तेवढी बँकेला पैसा जास्त ना, तेवढी काय पतनिर्मिती जास्त, तेवढी वृद्धीला काय चालना. असं हे एकामेकावर इंटरडिपेंड आहे. कळलं आता? चलन निर्मिती आणि पतनिर्मितीचा सहसंबंध हा या प्रकारे आहे. तर पुढे पुढे जाऊ. मग आता तुमचं म्हणणं असेल, एक प्रश्न हमखास असतो बरं का चलन नावाच्या प्रकरणावर कंबाईन मध्ये. प्रश्न, सर ऐका ना, तुम्ही लय सहजतेने शिकून टाकलं हो, मला समजलं पण किट्टू डोक्यात, पण मला एक माझा प्रश्न आहे, त्याचं उत्तर द्या तुम्ही. काय तुम्ही काय बोलले, हे दहा रुपये मिस्टर ए ला दिले, ए न बी कडनं काहीतरी विकत घेतलं असेल दहा रुपयाचं, काय काय घेतलं होतं, काय घेतलं होतं, काही घेतलं असेल, हे थोडी परीक्षेत विचारणार आहे, सहज विचारलं मी, हे नाही विचारणार. हा झालं. आणि सर मिस्टर बी हे दहा रुपये घेऊन घरी आपल्या गावाकडे काय संदूक, संदूक समजते का, त्या संदुकामध्ये ठेवले तर सर त्याला कपाट म्हणतात स्टँडर्ड भाषेमध्ये, कबर्ड म्हणतात स्टँडर्ड भाषेमध्ये, बे स्टँडर्डच्या भाषेमध्ये संदूक म्हणतात त्याला. मग सर हे घरी ठेवले, बँकेकडे गेले ना सर पैसे. अरे मी काय म्हटलं कळलं का? तर ऐका ना, हे दहा रुपये दिले एसबीआय न मिस्टर सी ला, ओके, सी न डी कडनं काहीतरी विकत घेतलं आणि डी इथं पैसे घेऊन न जाता जर घरी घेऊन गेला दहा रुपये तर लक्ष्मीपूजनासाठी, मग काय करणार सर? इकडे गेले नाही सर हे पैसे. म्हणजे तुमचं मला म्हणणं असायला पाहिजे की सर ऐका, तुमच्या फॉर्म्युल्यासाठी एक गोष्ट आवश्यक आहे, काय की बाहेर गेलेले पैसे पुन्हा आतमध्ये आले पाहिजे. जर क्रिया घडली आणि या डी न जर घरी पैसे ठेवले तर पुढचे पैसे द्यायला एसबीआय कडे पैसे कमी पडणार ना सर, बरोबर? आणि म्हणून तुम्हाला माहित असेल सरकार डिजिटल इकॉनॉमीला चालना देते या कारणामुळे, म्हणून सरकार डिजिटल इकॉनॉमीला प्रमोशन देते. आणि पुन्हा लक्षात ठेवायचं, चलन किंवा पैसा चलन तेव्हाच आहे तेव्हा तो व्यवहारात आहे, जर व्यवहारात नाही आहे त्याला चलन म्हटलं जात नाही. मी नेहमी वाक्य म्हणतो, तुमच्या त्या काय म्हणतात त्याला फोन पे मध्ये असलेले शंभर रुपये आणि तुमच्या खिशामध्ये असलेले शंभर रुपये दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. फोन पे मध्ये शंभर रुपये दिलेले आहे, त्याचं तुम्हाला व्याज मिळत आहे, पण बँकेनं ते शंभर रुपये कोणाला तरी कर्ज ऑलरेडी दिलेले आहे त्याच्याकडनं व्याज घेत आहे, समजलं? आणि खिशा म्हणजे याचा व्याज घेत आहे, पण तुमची काम होऊन आलं, त्याची काम होऊन आलं, पण तुमच्या खिशामध्ये असलेले शंभर रुपये काहीच नाही, फक्त ठेवून आहे, बरोबर? म्हणजेच is the point. आठवते का तुम्हाला? डायरेक्ट मुद्द्यावरच तुम्ही.
नाही, इथंच मुद्द्यावर म्हणजे कसं, आता मला सांगा, हे दहा वाले हे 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 पैसे घरी ठेवले, आता मला सांगा हे पैसे परत बोलवायचे, परत बोलवायचे, मग बा कसे परत बोलवते? अरे हे घरी ठेवणारे लोक कोण असेल? हे घरी ठेवणारे ते लोक असेल जे कर वाचवून राहिले, घरी ठेवणारे ते लोक असेल जे कॅशमध्ये ट्रान्झॅक्शन करून राहिले. मग घरी ठेवताना दहा दहा रुपयाच्या घरभर पैसे ठेवणार की मोठी नोट कमी जागेमध्ये ठेवणार? मोठी नोट कमी जागेमध्ये ना, म्हणजे तुम्ही जमा ठेवणार हजार आणि पाचशे नोटा. मग सरकार काय म्हणते, उद्यापासनं हजार और पाचशेच्या नोटा बंद. कशा बंद झाल्या मला सांगा, याच्या घरची रद्दी आणि हजार पाचशे बोतार सेम. आणि हळूच म्हणते एक काम करा, घाबरू नको, उपाय सांगतो, ते पैसे पुन्हा कुठे घेऊन ये, बँकेमध्ये मी बदलून देतो. मग हजार पाचशे घेऊन ये, दोन हजारची घेऊन जा. आणि लगेच म्हणते डिजिटल इकॉनॉमीला काय दे चालना. आठवते, सरकारनं नोटाबंदी केली, त्याच्यावर सरकारनं नोटाबंदीचा हा गाजावाजा नाही केला, लवकर बदलवा लवकर बदलवा पैसे संपणार आहे. सरकारनं गाजावाजा हा केला, आता डिजिटली जा, आता काय जा डिजिटली. विषय इथपर्यंत. त्यामुळे डिजिटल इकॉनॉमीमुळे चा फायदा काय आहे, डिजिटल इकॉनॉमीमुळे पतनिर्मिती जास्त होते. काय जास्त होते? पतनिर्मिती काय होते जास्त. तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की हा कन्सेप्ट होता चलन निर्मिती आणि पत निर्मिती, बरोबर. मग मला सांगा, डिजिटल इकॉनॉमीला जेवढं चालना देणार वृद्धी वाढेल, येस की नो? शंभर टक्के वृद्धी वाढेल ना. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की हा एकामेकावर इंटरलिंक कन्सेप्ट आहे. चला समजलं सोप्या भाषेमध्ये, काही तणाव? ओके. आणि यावर प्रश्न हा आतापर्यंत बऱ्याचदा आलेला आहे, चलन निर्मिती आणि पत निर्मिती. चलो डन, रेकॉर्डवर यायला.